नमस्कार मित्रांनो, Ajit Birwadkar all in one चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. फायनली विरारमध्ये पाऊस आलाय. आपल्याला जायचं होतं एक ठिकाणी, तर आपण पावसाचीच वाट बघतो, त्यामुळे आज आपण जाणार आहोत त्या मंदिरामध्ये. चला तर व्हिडिओला सुरुवात करतो. फुलपाटा रिक्षाने येते तुम्हाला, येथे रिक्षा सोडेल, कोणाला विचार तुम्हाला. हे बघा Baronda Devi mandir, इथून जायचं आहे आपल्याला. गाडी असेल तर बरं आहे, चालत खूप जायला लागणार तुम्हाला. वरती पण जाते रिक्षा, पण पूर्ण नाही जात. आता आपण डॅम बघून जाऊया. Phoolpada dam आता भरला नाही, पावसाळ्यात पूर्ण भरणार. यावर्षी पाणी खूप कमी आहे, पाऊस पडलाच नाही ना. आपल्याला त्या मंदिरात जायचं आहे. ते वाईट दिसतंय छोटं, तिथे आहे बारोंडा मंदिर, तिकडे आपल्याला जायचं आहे. आता खाली इथे क्रिकेट चालू आहे.
हे बघा, हे मेन गेट आहे, वरती आपण गाडी घेऊन जाऊ शकतो.
आपण तुम्हाला सांगतो कसं आहे ते नक्की. मग इथे गाडी पार्क करू शकता तुम्ही, खूप जागा आहे. नंतर आपल्याला इथून चालत जायचं आहे. तर बघूया वरती दीडशे दोनशे पायऱ्या असतील. आता आपण जाऊया वरती. चला फायनली आपण आलोय पायथ्याशी. वरती गाडी जायत नाही, आपल्याला इथून चालत जायचं आहे. बघूया, मग एवढा पाऊस पडेल असं वाटत नव्हतं, पाऊस भरपूरच पडला आहे. हे बघा Baronda Devi सूचना, बारोंडा देवीच्या. Baronda Devi mandir उघडण्याची वेळ सात ते एक, दुपारी एक ते अडीच बंद, संध्याकाळी तीन ते रात्री आठ वाजेपर्यंत सुरू आहे. बघा बाकीच्या सूचना वाचा तुम्ही. आता वरती जाऊया आपण, कारण पाऊस खूप पडतोय. खूप लोक आले, अचानक मी पाऊस आला एवढा विरारमध्ये. आधी पडत नव्हता पाऊस, आज पहिल्यांदाच पडतोय रविवारी. हे बघा खालचा परिसर बघा, दाखवतो तुम्हाला कसं यायचं वगैरे. जाऊया आता वरती आपण. बघूया आता मी इन्स्टा थ्री सिक्स्टी वॉटरप्रूफ आहे त्यानेच व्हिडिओ करतोय. बघूया आता घरी गेल्यावर समजेल का इफेक्ट आहे की नाही. वॉटरप्रूफ तर आहे कॅमेरा, बघूया आता आपण. हे बघा इकडे वटपौर्णिमाची पूजा वगैरे केली आहे. हे बघा केवढा वडाचा झाड आहे. अशा थोड्याफार शिड्या आहेत, तिकडे आपल्याला जायचं आहे वरती. बघा मंदिराच्या वरती जाण्याआधी तिथे एक छोटा तुम्हाला धबधबा भेटेल, दाखवतो तुम्हाला धबधबा. बघा इकडे आहे, त्याचा व्ह्यू दाखवतो तुम्हाला, छोटासाच आहे. बघा इथे दिसतोय तो.
हो, इकडे धबधबा आहे, इथे छोटा मंदिर आहे, इकडे पण सूचना आहे. इथे आपण आधी दर्शन घेऊया सर्वप्रथम. हे बघा, तुम्हाला दाखवतो मंदिर सुंदर आहे, छोटंसं आहे. आता आपण वरती जाऊया मेन मंदिरामध्ये. हे बघा, एकदा व्ह्यू दाखवतो इथून तुम्हाला. आणि मंदिराच्या मध्यभागी मंदिर आहे छोटा. आपल्या आता वरती जायचं इथलं दर्शन घेतल्यानंतर. फायनली मंदिर आता दिसायला लागले. हे बघा, हेच आहे ते सुंदर मंदिर जिथे आपण आलो आहे. बारोंडा आईचा उदो उदो, Baronda Devi, जीवदानी आईची बहीण. हे बघा, जास्त नाही, दोनशे तीनशे पायऱ्या असतील फक्त, त्या पण कमीच असतील, दोनशे तीनशे पण नसतील, त्याहून कमी. त्यानंतर तुम्हाला हे सुंदर मंदिर त्याचे दर्शन घेत आहे. आज पाऊस आहे, जरा थांबलाय नशीब, कारण खूप पडवलं. हे बघा, इकडून दर्शनासाठी जायचं आहे आपल्याला. हे आहे ते मंदिर, आपल्याला आता दर्शन घ्यायला जायचं. वा, शिड्यांवरून नीट चाला, कारण पावसाळ्याच्या दिवसात पाय वगैरे सरतात अशा शिड्यांवर. तर आपण जाऊया वरती गाभाऱ्यामध्ये. इकडून तुम्हाला व्ह्यू दाखवतो मंदिराच्या आजूबाजूचा. हे बघा, पूर्ण जंगलामध्ये आहे हे मंदिर.
Baronda Devi जीवदानी मातेची बहीण आहे. तुम्हाला एकविरा देवीसारखे मंदिर वाटेल सेम.
आपण
आतमध्ये तुम्हाला दाखवतो, मग समजेल तुम्हाला. फायनली आता आपण मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये प्रवेश करणार आहोत. हे बघा, हे कसे एक साईडला तुम्हाला एकविरा आईसारखे सेम मंदिर वाटणार. बघा, एकविरा आईचं कसं वन साईड मंदिर दिसतं, तसं सेम टू सेम हे मंदिर आहे. आता आपण आतमध्ये दर्शनाला जाऊया. बघूया आधी मोबाईल अलाउड वगैरे आहे का. आतमध्ये थोडी पूजा चालू आहे, त्यानंतर आपण दर्शन घ्यायला जाऊ. या बघा, इकडे सूचना वगैरे लावलेत, त्या तुम्ही झूम करून वाचा. मंदिराचा टाईम, आरती वगैरे सांगितलेली आहे इथे. आता आतमध्ये पूजा चालू आहे, थोडा वेट करून आपण जाऊ. हे बघा, पूजा चालू आहे आतमध्ये. मोबाईल तर अलाउड नाही आहे, पण आतमध्ये आपण जाऊन त्यांना विचारून व्हिडिओ करू तुमच्यासाठी, कारण मी आता बाहेरून विचारलं तर मोबाईल अलाउड नव्हता. तर एकदा आपण ट्राय मारू गुरुजींना विचारून की मोबाईलने व्हिडिओ काढू शकतो का. बघूया आतमध्ये गेल्यानंतर. हे बघा, इथे त्या लहान मुलीचा बड्डे आहे, तर तिकडे चालू आहे त्यांची पूजा. हे बघा, हे आहेत आतमध्ये मूर्ती गाभाऱ्यामध्ये. आपण जाऊया थोड्या टायमाने त्यांची पूजा झाल्यावर.
मंदिराचे दर्शन.
घेतल्यानंतर तुमचा पूर्ण थकवा जाणार. तुम्ही एवढ्या पायऱ्या चढले असे तुम्हाला वाटणारही नाही, एवढं प्रसन्न आहे. आणि काही लोकांना हे मंदिर माहीत नाही, त्यामुळे इकडे गर्दी वगैरे काहीच नाही. पण तुम्ही येणार असाल तर पावसाळ्यातच या नक्की, कारण पावसाळ्यात वातावरण खूप भारी असतं इकडे.
हे बघा, आतमध्ये मोबाईल अलाउड नाही, तुम्हाला आपण झूम करून दाखवतो.
मी म्हणूनच पावसाळ्याचा वेट करत होतो इकडे यायला. ची पूजा झाली, आता आपण जाऊया आतमध्ये, कारण आपल्याला परमिशन भेटली व्हिडिओ करायची. छोटासा आपण व्हिडिओ करू. हे बघा, मेन गाभाऱ्यातील या मूर्ती आहेत. जी मध्ये दिसते ती Baronda Devi आहे, तिकडे जीवदानी माता आहे आणि साईडलाच गणपती बाप्पा आहे. हे बघा, अशा सुंदर मूर्ती आहेत आपले. बघा, दर्शन वगैरे झाले. आता तुम्हाला बाहेरील हॉल दाखवतो, कारण इथे येण्यासाठी तुम्हाला पायऱ्या वगैरे चढाव्या लागतात. त्यानंतर तुम्हाला दर्शन घेतल्यानंतर थकवा वगैरे येत असेल, त्यासाठी विश्रांतीसाठी एवढी जागा आहे. खूप मोठा असा परिसर आहे बाहेर. हे बघा, असा सुंदर असा परिसर आहे बाहेर, जिथे तुम्ही बसू वगैरे शकता, ध्यानस्थ होऊ शकता. तुम्हाला आता सर्व साईडने मी मंदिर दाखवतो एकदा काय काय आहे ते, कारण छोटासा धबधबा वगैरे पण आहे तिकडे. हे बघा, हे छोटे धबधबे आहेत. अजून पाऊस सुरू झाल्यानंतर खूपच वेगळा व्ह्यू येणार इकडे. आता तर आज पाऊस थोडा पडला आहे, त्यामुळे हे व्ह्यू दिसतोय, कारण विरारमध्ये एवढा पाऊस पडला नाही यावर्षी. आता बघूया पुढे कसं होतंय. हे बघा, हे मंदिराची एक्झिट आहे, आपण तिकडून एंट्री केली होती. पाऊस पुन्हा आला आहे. हे मंदिराचा बाहेरचा व्ह्यू बघा. बघा, मंदिराचा खालून तुम्हाला व्ह्यू दाखवतो. हे बघा, पूर्ण भारी आहे. पाऊस आता थांबलाय पुन्हा. आता आपण वरती जाऊया, गडासारखं आहे थोडं, तिकडे जायचं आहे आपल्याला.
चला, आपलं दर्शन वगैरे झाले, तिथे वरती जाऊया आपण. तिकडे काहीतरी आहे, वरून बघू आपण व्ह्यू काय ते मंदिराचा. बघा, इथं पाणी आहे. अजून पाऊस पडला असताना काय वेगळाच नजारा पाहायला मिळाला असता. हे बघा, सेम एकविराईचं आहे ना मंदिर, त्या टाईपमध्ये आहे मंदिर. बघा, व्ह्यू बघू शकता. तुम्ही वरती जाऊया.
बघा फायनली आपण वरती आलो. इथे पण छोटेसे मंदिर आहेत दोन, बघूया. आणि इकडून तुम्ही थ्री सिक्स्टी व्ह्यूची मजा घेऊ शकता. एवढं भारी बनवलं आहे मंदिर. आता आपण इकडे बघूया कोणते देवदेवता आहेत. दोनच आहेत छोटे, बघूया. इकडून तुम्हाला बाहेरून दिसत नाही, आता खोलून बघूया आपण. मला वाटतं शनी देवता आहेत. हा, शनी देवताच आहेत. आता आपण त्या साईडला जाऊन बघूया की नक्की काय आहे तिकडे, कारण तिकडे पण एक मंदिर आहे छोटंसं. मग ते वरती आहेत, वरती गड टाईप बनवले त्यांनी, म्हणजे बारोंडा गड बोललं जातं ह्याला. आता आपण बघूया साईडला कसलं दर्शन होतं आहे आपल्याला. त्यानंतर आपण जाऊ खाली. हे बघा इथे देवी आहे. हे बघा रौद्र असे रूप. हे बघा वरून तुम्हाला पूर्ण व्ह्यू दाखवतो, किती सुंदर असे मंदिर आहे जंगलामध्ये. तुम्ही फॅमिलीला घेऊन नक्की या, कारण खूप कमी लोकांना हे मंदिर माहीत आहे. तुम्ही एक्सप्लोअर करा, खूप सुंदर असे मंदिर आहे.
बघा एखाद्या क्रिकेट
क्रिकेट ग्राउंड सारखे वाटणारे हे आहे Phoolpada dam. तिकडूनच आपण वरती आलोय. तुम्ही गाडी घेऊनच नक्की या मंदिरामध्ये.
चला फायनल आलोय घरी. तर आज आपण गेलो जीवदानी मातेची बहीण Baronda Devi यांच्या मंदिरात गेलो दर्शन घेण्यासाठी. पावसाळ्यात मुद्दाम गेलो, कारण तिकडे पावसाळ्यात खूप वातावरण वेगळं असतं. तुम्ही गेलात तर पावसाळ्यातच जा, कारण साईडला धबधबा वगैरे पण आहे, खूप भारी आहे. आणि या डिस्क्रिप्शनमध्ये प्रॉपर ॲड्रेस वगैरे तुम्हाला देतो मी, तर तुम्ही जाऊ शकता तिकडे, फॅमिलीला घेऊनच जा, खूप मजा येईल तुम्हाला. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आता व्ह्यूज खूप डाऊन होत चाललेत माझे, तर तुमचं प्रेम द्या मला आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. भेटू नवीन व्हिडिओमध्ये.